श्री स्वामी समर्थ. जर तुमच्याकडे घरी सुकलेली तुळस असेल तर ती ते फेकून न देता त्याचा असा जरूर उपयोग करावा. जर तुमच्याकडे तशी तुळस असेल तर त्याच्या काड्याचा फांदीचा दिवा बनवून दीप प्रज्वलित केला तर घरात सुख संपत्ती वैभवमध्ये कधीच कमी येणार नाही. हा दिवा कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयाच्या दिवशी जरूर लावावा. सात सुकलेल्या तुळशीच्या फांद्या किंवा काड्या त्याचा बंडल बनवून त्याला दोऱ्यांनी बांधून दीपक तयार करायचा आहे. तो दीपक तिपा तुपात भिजवून त्याला प्रज्वलित करायचा. हा दिवा कोणत्याही भगवानांच्या किंवा कोणत्याही नारायण, राम, शिव असे कोणत्याही देवाच्या मंदिरात प्र संध्याकाळच्या वेळेस प्रज्वलित करायचा आहे. जर मंदिर नसेल तर आपल्या घराच्या मंदिरात संध्याकाळच्या वेळी प्रज्वलित करायचा आहे. हा हा उपाय केल्याने घरात कधीच सुख, शांती, संपत्ती, वैभव यांची कधीच कमी पडणार नाही. हा उपाय विष्णू पुराणमध्ये सांगितलेला आहे.